नमस्कार मित्रांनो, मी सुशांत खेडेकर माझ्या खेडेकर आर्ट या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज गणपती बाप्पाचं विसर्जन म्हणजे आज गणपती बाप्पा आपल्या घरी निघून जाणार आपल्या सर्वांमधून. आणि क हे पाच दिव चार दिवस कसे गेले, आज पाचवा दिवस आणि आमची सुट्टी पण आज संपणार. उद्या सकाळी आम्ही मुंबईला निघून जाणार. आज मला मी थोडं गुरुकृपाचे मोदक आणण्यासाठी संगमेश्वरला गेलो होतो, त्या कारणाने मला उशीर झाला आहे आरतीला. आरती तर सुरू झाली असेल आणि सुरू झाले म्हणजे द सात आठ घरं झाले असतील नक्कीच. आणि आता मी चाललो आहे पुढच्या वाडीमध्ये, तिकडे आरती सुरू होणार आणि आज आमच्या मोठ्या घरामध्ये आरतीचा शेवट होणार. त्यानंतर विसर्जनाची प्रोसेस सुरू होईल, तो वेगळा व्हिडिओ येईल. आरतीची मजा आपण थोडीफार पाहणार आहोत. पाहूया फटाके किती आणलेत ते काय माहीत नाही, मी थोडेसे घेऊन आलो आहे. गुलाल उधळत बाप्पाला निरोप द्यायचा आहे आपल्याला आनंदाने, न दुःख करता आनंदाने. चार दिवस बाप्पाने आपल्या जेवढं सुख देता येईल तेवढे नक्कीच आपापल्या खा आपल्या पदरामध्ये टाकलंच असणार. आणि ह्यानंतरचा प्रवास बाप्पा सुखाने हो, बाप्पाचा आणि आपलासुद्धा सर्वांचा, ही मी बाप्पाचरणी प्रार्थना करतो. आणि आता जाऊया आपण आरतीला आणि पाहूया हा आरतीचा विशेष भाग. सुंदर असं वातावरण झालेलं आहे. ही आमची शाळा, इथे आम्ही चौथीपर्यंत शिकलो. सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे, ऊन पडलेलं आहे. बाप्पाला जाण्यासाठी म्हणजे चिखल होण्यापेक्षा हे वातावरण खूप सुंदर आहे, कारण चिखलातून गणपती डोक्यावर घेऊन अथवा हातगाडीमध्ये बसवून न्यायला तेवढा त्रास होणार नाही. चिखल असेल तर खूप त्रास होतो. आणि आमच्याकडे हा द पटरवाडी दोन भाग म्हणजे दोन भाग म्हटलं तर एक पलीकडे अलीकडे म्हटलं जातं. आहोत एकत्रच, पण त्यांचे गणपती वेगळ्या ठिकाणी विसर्जनाला जातात, आमचे गणपती वेगळ्या ठिकाणी विसर्जनाला जातात. आता आपण पाहणार आहोत आरतीला कुठपर्यंत आलेत, गोपाळवाडी करून वरच्या साईडला आलेत का बघूया. कारण हा इकडे एक रस्त्याच्या पलीकडे गोपाळवाडी आहे, खालच्या साईडला इकडे पाच सहा घरं आहेत आणि ह्या साईडला एक चार पाच घरं आहेत. अशी इकडची पलीकडची वाडी म्हणतो आम्ही. आणि तिकडे आता बघूया कुठपर्यंत आरती.
इथे एक मध्यंतरी एक प्रसादी केली जाते, म्हणजे ह्या वाडीतील जे एक महिला मंडळ असेल, लहान मुलं असेल ते पुढे येत नाहीत, त्याकरता इथे प्रसादी केली जाते. शैलेश प्रसादी करतोय आणि तोपर्यंत पुढच्या आरत्या घेऊन सखाराम काका यांच्याकडे प्रसादी वाटप केली जाईल. आणि मित्रांनो, हा बच्चूच्या घरचा देखावा, आपण हा देखावा पाहिलेलाच आहे, तरी पण आज मी रिटर्न पा परत पाठ दाखवतो तुम्हाला लोकांना.
जोरात बोल बोल. गणपती बाप्पा.
मोरया.
ए, आवाजच नाही आला.
मोठे मोठे.
जय देव जय देव देव श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रघुनायका मागरी आता जय जय रघुवीर. मोरया मोरया जय गणपतीचा जय जयकार. पुढच्या वर्षी लाडू मोदक गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा बाबू गोप के पंदिरे. हा वड वड पोरांवर वड.
ए पोरांनो या खाली या. ए पाऊस पडतोय पाऊस.
वडा वडा गणपती बाप्पा वडा.
ए ए बाबू इकडं.
ए बाबूदा बाबू
गणपती बाप्पा.
परी पडली आणि रडायला लागली.
ते तू रेकॉर्ड करून ठेव सांगायला.
हा मोठी झाली की बघेल. रड रड जोरात रड.
ए नको नको बाय, तू रडू नको. हा बाई इकडे हे करतोय, मोबाईलला हे करतोय. तू रडू नको, रडू नको, रडू नको तू बाय.
दादू मात्र आमचा काय रडत नाही.
बरोबर चालत होतं ते. लागले चालते.
नाही ना.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लाडू मोदक एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
बाबा कोयती कोयती.
फेरी मार.
तो फोन करतो तुला.
आणि नगरपंचायतची माणसं विसर्जनासाठी हजर झालेले आहेत.
बुके टिंगुल एस के आर लाल उलू.
आणि निक्की आणि हा कोण आहे अरबाज आणि गोलीगत यांचं आगमन.
मूर्ती
मोरया. पुढच्या वर्षी. बाबू कुठं आहे?
जा गणपती बाप्पा जयराम खेडेकर यांनी तेव्हा तुमची पूजा केलेली आहे, तेव्हा मान्य करून घ्या. त्यांच्या मुला बाला गुरा ढोरा रखवाई धरा आणि त्यांना हयात बाजू द्या सांभाळ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लाडू मोदक एक दोन तीन चार.
मोरया मोरया, लवकर या. काही अभिषेक केला?
अरे बो.
जय महादेव पटरावाडीचा योगी चल, याला काय मला वाटतं फटाके काय लावायला जमत नाही.
ए, लागला लागला नका, बरोबर आहे.
मला जो घाबरतो जो मला वाटतंय. आणि आता बघूया काय करतोय आणि काय नाही जो नाही नाही जो जमत नाही जो त्याला.
साहिल पंधेरे यांना काय फटाका लागत नाही.
बाबू जो घाबरवतोय त्याला, नुसता उड्या मारतोय पण त्याला काय फटाका लागत नाही. बघूया शेवटचा प्रयत्न साहिल पंधेरे यांचा.
साहिल पंधेरे यांची कस पानाला लागलेला आहे. जॅकी शबास जॅकी, ए जॅकी पळ, विजला मिळाला तू. बॉक्स मध्ये ठेवायला जातोय. अरे जा लाव.
विठ्ठल माझे माऊली, आलिया गेलिया ती धाडी निरोप, आलिया गेलिया ती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. देव विठ्ठल माझे माऊली, देव विठ्ठल माझे माऊली. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोले, गरुडावर बैसोले माझा कैवार्याला, माझा कैवार्याला. देव विठ्ठल माझे माऊली, देव विठ्ठल माझे माऊली. विठोबाचे राजा मा दसरा दिवाळी, विठोबाचे राजा मा दसरा दिवाळी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा, जीवे भावे ओवाळे, जीवे भावे ओवाळे. ये विठ्ठल माझे माऊली, ये विठ्ठल माझे माऊली. असो नसो भाव अम्मा तुझी आटाया, असो नसो भाव अम्मा तुझी आटाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझ्या पंढरीराया, माझ्या पंढरीराया. ये विठ्ठल माझे माऊली, ये विठ्ठल माझे माऊली. आरत ही तुझला देवा, आरत ही तुझला देवा, करीतो आरत प्रेमानंदे, प्रेमानंदे देवा, प्रेमानंदे
तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी.
मोरेश्वरा अलंकापुरी पुण्य तिथे नांदतो ज्ञान तया आठवीता महापुण्य राशी नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. पुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
जय जय बाप्पा
मोरया.
मोरया. राजा भाऊ
गणपती बाप्पा कृष्णा खेडेकर यांनी देवा तुमची पूजा केलेली आहे, देवा मान्य करून घ्या.
मोरया.
त्यांच्या मुला बाला गुरा ढोरा रखवाई धरा आणि त्यांना हयात बाजू द्या.
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती.
लवकर या.
ए थांबा दोन मिनिटं. जय देवा गणपती गजानन महाराज, बाळगोपाळाने तुमची सेवा केलेली आहे, ही देवा मान्य करून घ्या.
मोरया. मोरया. मोरया.
त्यांच्या मुला माणसात गुरा ढोरा त्यांना सुखाने सांभाळा, त्यांना रखवाई धरा, सांभाळा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या.
लाडू मोदक एक दोन तीन चार.
घेऊन या. गणपतीचा जय जयकार. प्रसादी वाटपाचा कार्यक्रम.
हे हे दुर्वा, हे दुर्वा,
पई पई आणि नंतर येई. पई पई येई. परी रड, परी रड. परी मात्र आपटी बार घेऊन फिरते.
तुला काय सांगितलं ते सांगायचं. तो टेन्शन मध्ये आला पण मामा असं म्हणतो ना, पोरगी करणार कोणाची?
अरे बरं झालं हे बघ, त्यांना फक्त म्हणायला पाहिजे.
हा हा त्यांना पुढे घ्या.
राग देतोय, राग देतोय, आजोबाला राग देतोय.
मामाला भाचा भाचा लात मारून पाणी काढतो मामाच्या, लक्षात ठेव.
मामा मामा.
त्यांना सांगितलंय काय?
हा.
नमस्कार मित्रांनो, आरती तर कंप्लीट झालेलं आहे. आता आपण विसर्जनाची तयारी सुरू होणार आहे आणि ही आमची गवर आणि गणपती मोठ्या घरातला, आणि इथे आरती शेवट होतो आणि आरती शेवट झाल्यानंतर आता प्रसादी वाटप होईल. त्यानंतर आम्ही सर्व गणपती विसर्जनाच्या तयारीला आम्ही निघू आणि पुढचा व्हिडिओ गणपती विसर्जनाचा असेल.
बघ.
प्रकारे मुंबईवाले सगळे झाडून राहिले. मला वाटत नाही असं एकही मुंबईमध्ये राहिलेलं आहे असं वाटत नाही. बरेचसे सगळे जवळ नव्याण्णव टक्के तरी दिसत आहेत सगळे. अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या वर्षीचा कार्यक्रम सगळ्यांनी पार्किंग झाडून बिडून चांगल्या पद्धतीने, आता पुढचं जे विसर्जन आहे ते पण अतिशय चांगल्या पद्धतीने करा सगळ्यांना, हीच विनंती आहे. त्याच्यानंतर दुसरा विषय गोपाल बोला ना तुम्ही पुढचा विषय थोडक्यात बोला, लगेच लांबण काढू नको.
मित्रांनो, हा शेवटच्या आरतीचा व्हिडिओ इथे स्टॉप करतो आणि पुढचा व्हिडिओ विसर्जनाचा असेल तर तो पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा.
हा लगेच. हा.
गणपती बाप्पा मोरया.